चाळीसगांव ग्रामीण पोलिसांचे ऑपरेशन मोबाईल यशस्वी. इंडियन रुपी 1.10 लाखांचे 11 गहाळ मोबाईल मूळ मालकांना परत. चाळीसगाव ग्रामीण. चाळीसगाव ग्रामीण पोलिसांनी मोठी कामगिरी करत नागरिकांचे गहाळ झालेले 11 मोबाईल संच शोधून काढले आहेत. या मोबाईलची अंदाजित किंमत 1,10,000 रुपये, 1,10,000 रुपये इतकी आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई. मा डॉक्टर महेश्वर रेड्डी सो पोलीस अधीक्षक, जळगाव, मा सौ कविता नेरकर, अपर पोलीस अधीक्षक, चाळीसगाव आणि मा श्री विजयकुमार ठाकूरवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या सूचनेनुसार सायबर पोलीस स्टेशन, जळगाव यांच्या तांत्रिक मदतीने ऑपरेशन मोबाईल ही मोहीम यशस्वी करण्यात आली. मोबाईल परत. आज दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन येथे आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात माननीय सौ कविता नेरकर आणि माननीय श्री विजयकुमार ठाकूरवाड यांच्या हस्ते हे 11 गहाळ झालेले मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले. कामगिरीत सहभागी टीम. या उत्कृष्ट कामगिरीत खालील पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. चाळीसगाव ग्रामीण सपोनी श्री नितीन पाटील, सफौ युवराज नाईक, पोहेकॉ संदीप पाटील, पोको विजय पाटील, पोका बाळू बाविस्कर. सायबर पोस्टे जळगाव, पोना ईश्वर पाटील, पोको गौरव पाटील आणि पोको मिलिंद जाधव. या उत्कृष्ट कार्याबद्दल नागरिकांनी चाळीसगाव ग्रामीण पोलिसांचे विशेष आभार मानले आहेत.